मोदी,शहा,फडणवीस तुम्ही कितीही देश पेटवायचा प्रयत्न करा, सामान्य जनता मात्र गुण्यागोविंदानं राहणार. ॲड.सय्यद शफीक. सत्ताधारी पक्षातील वाचाळवीरांना सरकारनं वेळीच आवरलं पाहिजे, नसता महाराष्ट्राचा कोळसा होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. मेहबूब शेख. वक्फ बोर्ड बिल दुरुस्ती विधेयक रद्द करावे, मुस्लिम समाजावर होणाऱ्या बेकायदेशीर कारवाया थांबवण्यात आणि अर्धा मसला मस्जिद स्फोट करणाऱ्या आरोपीला फाशी द्यावी या प्रमुख मागण्यांसाठी पाटोदा तालुक्यातील पाटोदा तहसील कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलंय. या आंदोलनात शेकडो मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने आपले असंतोष व्यक्त केला. आंदोलनात प्रमुख वक्त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की वक्फ संपत्तीवरील नियंत्रण मुस्लिम समाजाच्या धार्मिक हक्कांवर घाला आणतंय. तसेच वक्फ संपत्तीसाठी सरकारनं केलेले हस्तक्षेप सामाजिक अशांततेचं कारण ठरू शकतात. यावर त्वरित कृती करणं आवश्यक आहे असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं होतं. आंदोलनातील सहभागी नागरिकांनी वक्फ संपत्तीसाठी सरकारकडून अधिक लक्ष आणि संरक्षण मिळावं तसेच समाजातील धार्मिक स्थळांवर होणाऱ्या आक्रमणांच्या विरोधात कठोर कारवाई होणं आवश्यक असल्याचं म्हटलंय. आंदोलनाच्या समारोपानंतर तहसील कार्यालयास एक निवेदन सादर करण्यात आलं, ज्यात वरील मागण्या सरकारपर्यंत पोहोचवून त्यावर त्वरित कार्यवाही करण्याची अपेक्षा व्यक्त केली गेली. यावेळी शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करणाऱ्या नागरिकांची एकजूट आणि उत्साही सहभाग दिसून आलाय.
मुल्क में तुम देख लो इनकलाब आएगा अरे मुल्क में।
रद्द करा आणि अर्ध मसला मस्जिदमध्ये स्फोट करणाऱ्या आरोपीला फाशी द्या. या मागणीसाठी आयोजित धरणं आंदोलनाला उपस्थित सर्वच मान्यवर. खर तर मगापासून गणेशरावचं आणि नागरगोजे साहेबाचं भाषण ऐकायला भेटलं. बाकी शिवभूषण दादाचं आणि पंताचं काय ऐकायला भेटलं नाही. झालं नाही अजून. पण खऱ्या अर्थानं जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार चौदाचं केंद्रामध्ये आल्यापासून सातत्यानं आपण एका समाजाला टार्गेट करतोय आणि आम्हीच एका समाजावर कसा अन्याय करतो हे दाखवण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टी पंत नेहमीच करते. तर त्यांचं सरकार कधी आलंय? दोन हजार चौदाला. पहिला कायदा कोणता आणला? ट्रिपल तलाकचा. आता ट्रिपल तलाकचा कायदा आणल्यावर एक भाजपचा कार्यकर्ता मला म्हणला की मोदी साहेबांनी लय चांगला कायदा आणला. मी म्हणलं कशासाठी आणला? ते म्हणजे ट्रिपल तलाकचा कायदा आणल्यामुळं मुस्लिम समाजाच्या बायकांना न्याय मिळणार आहे. मी म्हणलं ज्यांनी स्वतःच्या बायकोला न्याय दिला नाही तो आमच्या बायकाला काय न्याय देणार आहे? म्हणजे नंतर परत कायदा आणला एनआरसीसीएचा.
आता वक्फ बिलाचा कायदा आणला तीनशे सत्तर कलमाचा कायदा आणला. आणि प्रत्येक पंचवार्षिकला अरे बाबा तुम्हाला दोन हजार चौदाला सत्ता भेटली. काय जे मुस्लिमाच्या विरोधात तुम्हाला कायदे आणायचे तुम्ही एकाच पंचवार्षिकला काय आणत नाही? प्रत्येक पंचवार्षिकला एक वेगळा कायदा आणायचा. तीनशे सत्तरचं कलम हटवलं. एक कार्यकर्ता भाजपचा मला म्हणला लय चांगलं झालं. मी म्हणलं नेमकं काय झालं? त्याला तीनशे सत्तर हटवलंय. म्हणलं मग? नाही म्हणले आता लय चांगलं झालं म्हणलं काय झालंय? नाही म्हणले काश्मीरला आता जमिनी घेता येणार आहेत आम्हाला. म्हणलं तुझ्याकडे इथं गावात जमीन घ्यायला पैसा नाही. तू जाणार आहे का काश्मीरला जमीन घ्यायला? ते अडाणी अंबानी जातील. मुळात ह्या कायद्यानं आपल्या आयुष्यात काय एनआरसीसीएचा कायदा आणला. आणि असं चित्र रंगवलं गेलं की आता सगळ्या मुसलमानांना आम्ही देशातून घालू. अरे बाबांनो हा देश काय कुणाच्या बापाचा मालकीचा नाही. हा देश हा आमच्या सगळ्यांचा आहे. आम्हाला इथं कुणी जबरदस्ती आणलेलं नाही. आम्ही इथं आमच्या मर्जीनं थांबलेलो आहे. आणि आम्ही मौलाना आझादच्या विचाराला मानणारे माणसं आहे. मौलाना आझाद ज्या वेळेला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते आणि त्यावेळेला इंग्रजांनी मौलाना आझादांना सांगितलं होतं की आम्ही मुस्लिमांना वेगळा देश आणि आम्ही हिंदूंना वेगळा देश देऊ. त्यावेळेला मौलाना आझाद असं म्हणाले होते की कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे. कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे कि तुम्हें हिंदू मुस्लिम।
आमचा भारत देश आणि आज दोन हजार चौदाच्या नंतर दहा वर्षामध्ये झालेली परिस्थिती आज देशामध्ये एकीकडं आपण पाहतो की आपण चंद्रावर पाऊल ठेवलेलं आहे. इतकी प्रगती आपल्या भारताने केलेली आहे. आणि दुसरीकडं आपण आजही जमिनीच्या भूगर्भामध्ये कुठं काही सापडतं का? या अंधविश्वासामध्ये आपण जगतोय. म्हणजे दोन वेगवेगळ्या परिस्थिती आपल्या भारतामध्ये जाणवत आहेत. परंतु आज आपण विचार केला आमचे तरुण बांधवांचे चेहरे बघितले तर ते कोमजलेले आहेत. चौदाच्या निवडणुकीमध्ये काही लोकांनी आम्हाला आश्वासनं दिली इतके कोटी आम्ही रोजगार देऊ तरुणांना हाताला काम देऊ. परंतु तरुणांना हाताला काम काय दिलं? आता आमच्या हातात दगड द्यायची बारी आली आमच्या हातात दांडे दिले. आणि गरिबाची लेकरं कुठं? तर जेलमध्ये. आणि तुमची लेकरं कुठं? तर परदेशामध्ये शिकायला जातात. हे आपण ओळखलं पाहिजे. काही लोकांनी ओळखलं पण काही लोक आजही अंधभक्त आहेत. पक्षाच्या बाबतीत बोलणार नाही कारण पक्ष म्हणून मी कुठलाही इथं आलेलो नाही. फक्त एक भारत देशाचा एक नागरिक म्हणून एक समाजाप्रती प्रेम असलं म्हणून या ठिकाणी मी आलेलो मी कुणालाही असं बोलणार नाही की तो तसा आहे हा चांगला आहे तो वाईट आहे. परंतु आज आपल्या याच्यावर चर्चा झाली पाहिजे.
दादा आपल्याला राग आला असेल. जब्बारभाई बोलले पोटतिडकीने बोलले. परंतु त्यांचं म्हणणं असं होतं की आपण पक्षाच्या माध्यमातून रस्त्याला यायला पाहिजे होतं असं त्यांना वाटत होतं की पक्षाने मोर्चा करायला पाहिजे. तुम्ही आलात तुम्ही खंबीरपणे आजही आहात. काल मी तुमची म्हणजे आपली भेट झाली त्यावेळेस त्या तुमच्या मंगल कार्यालयामध्ये त्यापासून माझे तुमचे संबंध आहेत. तुमचा जर इतिहास बघितला तर नेहमीच तुम्ही आंदोलनामध्ये तुमची भूमिका ही निर्णायक राहिलेली आहे. लोकांना वाटतं की बाबा ह्यांनी असं करावं त्यांनी तसं करावं त्यांनी आमची मतं घेतली त्यांनी आम्हाला घाबरून मते घेतली मग तुम्ही आमच्यासाठी रस्त्यावर उतरायला पाहिजे तुम्ही पक्ष म्हणून आला पाहिजे अशी काही लोक.